नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत काकडीचे थालीपीठ. हे थालीपीठ खायला खूपच छान लागतात आणि करायलासुद्धा सोपे आहेत. काकडी आपल्या शरीराला उन्हाळ्यामध्ये थंडावा देणारी राहते, त्यामुळं हे थालीपीठसुद्धा आपल्या शरीरासाठी उन्हाळ्यामध्ये खूप पौष्टिक राहतात. तुम्ही हे थालीपीठ दह्याबरोबर, सॉसबरोबर किंवा लोणच्याबरोबरसुद्धा खाऊ शकता. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद. आज आपण बनवणार आहोत काकडीचे थालीपीठ. त्यासाठी मी इथं दोन काकड्या घेतलेल्या आहेत. अशा ताज्या आणि फ्रेश काकड्या आहेत. हे वजनानं अडीचशे ग्राम काकड्या आहेत. उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीराला खूप सारे फायदे आहेत काकडीचे. शरीराची उष्णतासुद्धा काकडी आपली कमी करते आणि आपल्या शरीराला थंडावा देते काकडी. तर याच्या आज आपण थालीपीठ बनवणार आहोत. तर थालीपीठाला लागणारं साहित्य बघूया आपण. थालीपीठ बनवण्यासाठी मी इथं एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, म्हणजेच चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. चार ते पाच चमचे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही यामध्ये ज्वारीचं सुद्धा पीठ घालू शकता. वाटणासाठी घेतलेले आहेत मी आठ ते नऊ हिरव्या मिरच्या. मी लाल तिखट घालणार नाही, त्यामुळं हिरवी मिरची थोडी जास्त घेतलेली आहे. पाच ते सहा कढीपत्त्याची पानं, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं आणि अर्धा चमचा जिरं. तर आपल्याला हे मिक्सरमधून थोडंसं जाडसर वाटण करून घ्यायचं आहे, न पाणी घालता. इथं मीडियम साईजचा एक कांदा कापून घेतलेला आहे बारीक, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, दोन चमचे पांढरे तीळ, चवीपुरतं मीठ, एक चमचा धना पावडर आणि पाव चमचा हळद. तर सुरुवातीला आपल्याला याचं वाटण बनवून घ्यायचं आहे. आता आपल्याला काकडीवरची साल काढून घ्यायची आहे. तुम्हाला आवडत असेल तर सालीसकटसुद्धा तुम्ही काकडी खिसू शकता. दोन्ही काकडीची आपल्याला वरची साल काढून घ्यायची आहे. आपल्याला प्रकारे साल काढून घ्यायची आपल्याला. दोन्ही काकड्यावरची मी साल काढून घेतलेले आहे. तर मी इथे एक खिसणी घेतलेली आहे. तर आपल्याला आता हे दोन्ही काकड्या खिसून घ्यायच्या आहेत.
अशा प्रकारे आपल्याला दोन्ही काकड्या खिसून घ्यायच्या आहेत. दोन्ही काकड्या मी व्यवस्थित खिसून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये घालायचं आपल्याला मिरची, आलं, कढीपत्ता, जिरे, लसूण वाटण करून घेतलेलं त्याचं घालायचं आहे आपल्याला. त्यानंतर ओवा घालायचा आपल्याला, हातावर चोळून घालायचा ओवा, धणे पावडर, तीळ, हळद, कोथिंबीर, कांदा, त्यानंतर तांदळाचं पीठ घालायचं आपल्याला यामध्ये, बेसन पीठ आणि गव्हाचं पीठ घालायचं आपल्याला. गव्हाचं पीठ अगोदर अर्धच घालायचं आपल्याला, लागलं तर आपल्याला नंतर घालायचं आहे पीठ. आता व्यवस्थित आपल्याला न पाणी घालता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर आपल्याला आता थोडं थोडं पाणी घालून हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. जास्त घट्ट पण नाही करायचं आपल्याला, थोडंसं सैलच पीठ ठेवायचं आहे. व्यवस्थित मळून घ्यायचं आहे पीठ आपल्याला. सॉरी, यामध्ये मीठ घालायचं विसरून गेलेलं आहे मी, दाखवलं होतं पण घालायचं विसरून गेले होते. तर मीठ घालायचं आहे आपल्याला. यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे. आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी पीठ भिजवून घेतलेलं आहे, थोडंसं सैलच ठेवलेलं आहे पीठ. इथे एक मी पॅन ठेवलेला आहे, त्यावर आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे. व्यवस्थित आपल्याला तेल पसरून घ्यायचं आहे यावर. तर मी हाताला थोडंसं पाणी लावलेलं आहे, तर यावर थोडंसं मिश्रण आपल्याला पॅनवर पसरून घ्यायचं आहे.
हाताला पाणी लावून आपल्याला थापून घ्यायचं आहे पातळ, किंवा तुम्ही कपड्यावर सुद्धा थापून पोळपाटावर तव्यावर टाकू शकता ते सुद्धा थालीपीठ. तसे सुद्धा व्यवस्थित होतात थालीपीठ आपले. व्यवस्थित आपल्याला थापून घ्यायचं आहे. प्रकारे मी थापून घेतलेलं आहे. तर यावर आपल्याला थोडंसं तेल सोडायचं आहे वरतून. आता आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे थालीपीठ. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता असं मस्त झालेलं आहे खालून सुद्धा थालीपीठ. आता आपल्याला दोन्ही बाजूकडून व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे थालीपीठ, शेकून घ्यायचं आहे चांगलं. खालची बाजूसुद्धा आपण पलटी करून घेऊया. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता दोन्ही साईडकडून सुद्धा व्यवस्थित आपलं थालीपीठ झालेलं आहे आणि कलरसुद्धा असा मस्त आलेला आहे. आता दोन्ही साईडकडून आपल्याला एक एक वेळेस व्यवस्थित आणखीन भाजून घ्यायचं आहे थालीपीठ. दोन्ही साईडकडून आपलं थालीपीठ व्यवस्थित भाजलेलं आहे, तुम्ही बघू शकता असा मस्त कलर आलेला आहे. दोन्ही बाजू आपल्या व्यवस्थित थालीपीठच्या भाजलेल्या आहेत चांगल्या. तर आता आपण काढून घेऊया. एका डिशमध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे थालीपीठ. तुम्ही बघू शकता असं मस्त थालीपीठ झालेलं आहे आपलं, असं मस्त झालेलं आहे. तर बाकीसुद्धा आपल्याला अशा प्रकारे थालीपीठ बनवून घ्यायचे आहेत. दुसरंसुद्धा आपलं थालीपीठ असं मस्त झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. असे एकदम नरम असे काकडीचे थालीपीठ झालेले आहेत. खायलासुद्धा खूप टेस्टी लागतात हे थालीपीठ. तुम्ही सकाळच्या नाश्त्यालासुद्धा हे थालीपीठ बनवू शकता. करायलासुद्धा फार सोपे आहेत. असं मस्त भाजलेलं आहे दोन्ही साईडकडून हे सुद्धा थालीपीठ. तर आता हे सुद्धा आपण एका ताटात काढून घेऊया. असं मस्त झालेलं आहे आपलं थालीपीठ. बाकीसुद्धा आपल्याला अशा प्रकारेच बनवून घ्यायचे आहेत.